बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांची असलेली एकजूट कौतुकास्पद आहे. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी सभा ही संघटना लढा देतेय. कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न सुटलेत, काही प्रलंबित आहेत. ते शासनाकडून सोडवून घेण्यासाठी लढा सुरूच ठेवा. सरकार तुमचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करेल, मात्र घाबरून न जाता आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवा. त्यासाठी तुमची असलेली एकजूट अशीच कायम ठेवा. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी माझे सर्वतोपरी सहकार्य राहील, अशी ग्वाही माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली. अंगणवाडी कर्मचारी सभा संलग्न हिंदू मजदूर सभा आयोजित अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे राज्यस्तरीय अधिवेशन आणि सिंधुदुर्ग जिल्हा अंगणवाडी कार्यकर्ती आणि मदतनीस सहकारी पतसंस्था मर्यादित सिंधुदुर्गचा रौप्य महोत्सव रविवारी कुडाळ येथील श्री वासुदेवानंद ट्रेड सेंटर सभागृहात पार पडला. अधिवेशनाचे उद्घाटन माजी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते झालं, तर पतसंस्थेच्या रौप्य महोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक आत्माराम मोटवणेकर यांच्या हस्ते झालं. अंगणवाडी कर्मचारी सभेच्या अध्यक्षा निशा शिवूरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हिंद मजदूर संघाचे कार्याध्यक्ष अशोक जाधव, अंगणवाडी कर्मचारी सभेच्या सरचिटणीस कमलताई परुळेकर, उपाध्यक्ष नितीन पवार, कार्याध्यक्ष किसनाबाई भानारकर, कोषाध्यक्ष संज्योती शिंदे, अंगणवाडी कर्मचारी पतसंस्थेच्या chairman Rohini Lad, vice chairman Sheela Salunkhe, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप नारकर, शैलेंद्र खानविलकर, सामाजिक कार्यकर्त्या स्वाती पेडणेकर, चंद्रपूर अंगणवाडी कर्मचारी सभेच्या इम्रान कुरेशी यांसह राज्यभरातील अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येणाऱ्या काळामध्ये सरकार हे बदलण्याचा प्रयत्न करेल, परंतु आपण आपण विश्वास ठेवला पाहिजे. कर्मचारी ठेवला पाहिजे, असावं.
मी छोटी आणि आता पंचवीस करोड केली. मी त्यात काही बघितलं की त्यामध्ये फक्त भाडं आहे. या आधी आपण दहा बारा हजार रुपये घेत आहे. होच करू ना. बारा.
अरे.
मग ते खर्च एकदम कमी.
बारा हजार.
बस.
काही म्हणतात की सुरुवातीला बारा पंधरा रुपये असो, परंतु मला जे आठवतं ते मी पंचायत समिती असताना पाचशे रुपये मानधन त्या ठिकाणी होतं. खरं तर तुम्हाला सांगण्याचं एवढंच कारण आहे की सरकारने हे एका दिवसात वाढवलं नाही. मग कुठले सरकार असू दे, आमचं सरकार असू दे, दुसरं सरकार असू दे, तर त्यासाठी सातत्याने लढा द्यावा लागला आणि मग तेव्हा ते मानधन बारा हजार पाचशे पर्यंत गेलेलं आहे. आणि त्यावेळी सुद्धा मग संघटना सरकार सरकारमधली संघटना, सरकारमधला पक्ष ते आंदोलन सातत्याने फोडण्याचा प्रयत्न करत असतात. आणि ते आंदोलन फोडण्यासाठी कोणाला पहिला प्रयत्न करत असतात की जे आंदोलनाचं नेतृत्व करतात त्यांना बदनाम करण्याचा पहिला प्रयत्न या ठिकाणी सरकार मार्फत होत असतो. परंतु कोमलताई त्याला बदल्या नाही. त्याचबरोबर त्यांच्या जिल्ह्यातल्या असलेल्या अंगणवाडी कर्मचारी सुद्धा बदल्या नाहीत आणि त्या त्यांच्यावर ठाम राहिल्या. म्हणून मी तुम्हाला आज बारा हजार पंधरा हजार रुपये ही मानधन या ठिकाणी मिळते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.